काल नवी मुंबई अ, अ, नवी मुंबई येथील तपास पथक तपास करण्याकरिता पुण्यामध्ये आलेलं होतं. त्यांनी जो लोकेशन काढलेलं होतं ते लोकेशन चतुःशृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीत असल्यामुळं त्यांनी पोलीस स्टेशनला मदत मागली होती. आपण त्यांना मदत दिलेली होती आणि पूर्ण टीम त्या लोकेशनवर गेली असता ते जे बंगला आहे तो मनोरमा खेडकरचा असल्याबाबत त्यांना समजलं आणि त्याबाबत त्यांनी मनोरमा खेडकरला तेथील गेट उघडण्याबाबत विनंती केली, परंतु त्यांनी त्याबाबत सहकार्य केलं नाही. तसंच त्या गुन्ह्यामध्ये जी वापरलेली गाडी होती ती गाडी गेटच्या आतमध्ये होती, तीही गाडी त्यानंतर त्यांनी पळवून लावण्यास मदत केलेली आहे. म्हणून तपास पथकाचे अधिकारी यांनी चतुःशृंगी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्या तक्रारीवरून आपण बी एन एस दोनशे एकवीस, दोनशे छत्तीस आणि दोनशे अडतीस आणि दोनशे त्रेसष्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे.
अ, काल त्यांना एक नोटीस बजावली होती, त्याबद्दल काय सांगणार?
जी नोटीस बजावलेली आहे ती नवी मुंबई पोलिसांनी बजावलेली आहे आणि ह्यामध्ये आमची एक टीम इन्व्हेस्टिगेशन करत आहे.
आत्तापर्यंत त्यांना अटक केली आहे का नाही, नेमकी पुढची कारवाई काय आहे?
तपास चालू आहे. तपासाच्या अंती आम्ही ती अटकेची प्रोसेस वगैरे करून घेऊ.